नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनल exam Yutiवर. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच आहात की आजच्या व्हिडिओमध्ये अक्षरमालेच्या जे सव्वीस लेटर्स असतात ए बी ए पासून झेडपर्यंत, त्यांना पाठ करण्यासाठी काय ट्रिक्स वापराव्या लागतील आणि कसे ते तुम्हाला पाठ करावे लागतील, हा एक शॉर्ट व्हिडिओ आपण त्याच्या संबंधी बनवला आहे. बघा, अक्षरमाला जो लेटर सिरीज याला म्हणतो आपण, ठीक आहे, लेटर सिरीज किंवा त्याला आपण अल्फाबेट सिरीज सुद्धा म्हणतो, जो की प्रत्येक कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, मग की तुमची टेट असू द्या किंवा एस एस सीची कोणती परीक्षा, रेल्वे, ज्याही स्पर्धा परीक्षेमध्ये reasoning हा चॅप्टर असेल त्या स्पर्धा परीक्षेमध्ये अक्षरमाला, ठीक आहे, अक्षरमाला हा जो चॅप्टर असतो त्याला कमीत कमी किमान पाच ते सहा मार्कांचं वेटेज असतं, ठीक आहे. मग या अक्षरमालेमध्ये काय प्रश्न येतात, तर तुम्हाला बघा असे प्रश्न येतात, ठीक आहे. कसे प्रश्न असतात, ए सी ई त्याच्यानंतर जी, तर पुढं काय, ठीक आहे. मग तुम्हाला त्याच्या पेज प्लेस व्हॅल्यू, तिथे तुम्हाला जी हे जी ही जी कन्सेप्ट आहे प्लेस व्हॅल्यू, त्या प्लेस व्हॅल्यूचा तुम्हाला वापर करावा लागतो. जसं की ए ची प्लेस व्हॅल्यू असते एक, सी ची असते तीन, ई ची असते पाच, जी ची असते सात. मग इथं कुठेतरी नऊ नंबरचं जो अंक असेल किंवा जो लेटर असेल ज्याची प्लेस व्हॅल्यू नऊ आहे तो अंक इथे येईल, म्हणजे ए नंतर बी, ठीक आहे, B C D E F G, मग इथं कुठेतरी नऊ नंबरचं तुमचं एच येईल. मग या प्लेस व्हॅल्यू कशा असतात आणि कसे पाठ करायचे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पुढच्या स्क्रीनमध्ये बघूया आपण, पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवतो मी. इथं मी तुमच्यासाठी हा पूर्ण पहिले ते एक ट्रिक सांगतो तुम्हाला, इजॉटी म्हणून एक ट्रिक असते, ठीक आहे. इजॉटी, इजॉटी शब्द हा लक्षात ठेवायचा. ई म्हणजे ईची प्लेस व्हॅल्यू पाच, जे म्हणजे जेची प्लेस व्हॅल्यू दहा, ओ म्हणजे ओची प्लेस व्हॅल्यू पंधरा, टी म्हणजे टीची प्लेस व्हॅल्यू वीस, वाय म्हणजे वायची प्लेस व्हॅल्यू वीस. म्हणजे ई जॉटी पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. आता मला माहिती आहे की झेड हा वाय नंतर आहे, मग पण पंचवीस मध्ये एक जर आपण मिळवलं तर तुमचं सव्वीस होईल, म्हणजे झेडची प्लेस व्हॅल्यू झाली सव्वीस, ठीक आहे. तसंच ई नंतर एफ येतो, मग मला माहिती आहे ई नंतर एक पद सोडल्यावर एफ येतो, मग ई ची जर प्लेस व्हॅल्यू पाच असेल त्याच्यात जर एक ऍड केला तर एफ ची प्लेस व्हॅल्यू सहा झाली. अशा प्रकारे या सर्व प्लेस व्हॅल्यूज, ज्या सव्वीस प्लेस व्हॅल्यूज आहेत त्या तुम्हाला पुन्हा म्हणजे चांगल्या प्रकारे पाठ करावं लागतील, जेणेकरून तुमचे अक्षरमालेवरचे लेटर सिरीज मधले, अल्फाबेट सिरीज मधले एकही प्रश्न तुमचं तिथं मिस होणार नाही. आता पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला मी एक शीट बनवून दिली आहे, या शीटद्वारे तुम्हाला सर्व तुमचे अक्षरमालेचे जे पण सव्वीस लेटर्स आहेत त्यांची प्लेस व्हॅल्यू तुम्हाला पाठ कर पाठ करण्यास मदत होईल. तर बघा इथं ए ची प्लेस व्हॅल्यू आहे बघा एक, बी ची दोन, सी ची तीन, डी ची चार. इथं बघा ई मी लाल अक्षरामध्ये दिलं आहे, त्याची प्लेस व्हॅल्यू पाच आहे. ठीक आहे, एफ ची आहे सहा, जी ची आहे सात, एच ची आहे आठ, आय ची आहे नऊ. पुन्हा दहा नंबरचा जो जे त्याला मी रेड मध्ये तुम्हाला इथं दिलंय. त्याच्यानंतर के ची अकरा, एल ची बारा, एम ची तेरा, एन ची चौदा, ओ ची पंधरा. पुन्हा ओ मी पंधरावर असल्यामुळे तुम्हाला लाल अक्षरामध्ये दिलंय, म्हणजे तुम्हाला एक सोपं आणि सहज जाईल. पी ची सोळा, क्यू ची सतरा, आर ची अठरा, एस ची एकोणावीस आणि तुमचं टी चं इजॉटीचं जे टी आहे त्याची वीस. पुन्हा यू ची एकवीस, व्ही ची बावीस, डब्ल्यू ची तेवीस, एक्स ची चोवीस, वाय ची पंचवीस आणि झेड ची सव्वीस. तर अशा प्रकारे तुमची हे ई, हा जो जे, हा ओ, हा टी आणि वाय म्हणजेच हे पाच, हे दहा, हे पंधरा, हे वीस आणि इथं हे पंचवीस. ठीक आहे, अशा प्रकारचे तुमच्या या व्हॅल्यू आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या सर्व व्हॅल्यूज तुम्हाला तोंडपाठ असायला पाहिजे. कशी असायला पाहिजे असायला पाहिजे बिलकुल तोंडपाठ असायला पाहिजे, कारण परीक्षेमध्ये आपल्याला एवढं स्क्रीन म्हणजे तिथं कुठेतरी कागदावर लिहिण्या एवढा वेळ नसतो, त्याच्यामुळे या तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. आणि ह्या जर तुम्हाला तोंडपाठ असल्या तर अक्षरमालेवरचा एकही प्रश्न तुमचा मिस होणार नाही. आता बघा, ही तर झाली तुमची प्लेस व्हॅल्यू. ठीक आहे, ही झाली तुमची प्लेस व्हॅल्यू. पण एक अजून व्हॅल्यू असते, तिला म्हणतात रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू. काय म्हणतात? Reverse place value. For example तुम्हाला जर असा प्रश्न दिला की ए झेड एक्स किंवा ए झेड एक्स ऐवजी तुम्हाला जर असा प्रश्न दिला की ए, समजा ए आहे तुमचं रिव्हर्स व्हॅल्यू सव्वीसला आणि तुम्हाला जर प्रश्नामध्ये दिलं की ए वाय, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दिला सी डब्ल्यू, मग तुम्ही म्हणाल की आता याच्यात काय तर्क आहे, म्हणजे पुढचं पद काय येईल. तर मग इथं तुम्हाला एक लॉजिक लावू शकता तुम्ही, ए ची रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू आहे सव्वीस, वाय ची प्लेस व्हॅल्यू आहे पंचवीस, सी ची रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू आहे चोवीस, डब्ल्यू ची प्लेस व्हॅल्यू आहे तेवीस. मग इथं काय होईल, अशी संख्या येईल का ज्याची रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू बावीस आहे. मग रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू कोणती आहे, ई बावीस कोणाची आहे तर ई ची, म्हणजे इथं तुमचं प्रश्न प्रश्नचिन्हाच्या जागी ई येईल. मग इथं ए ची प्लेस व्हॅल्यू एक, रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू सव्वीस, बी ची प्लेस व्हॅल्यू दोन, रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू सव्वीस. मग अशा प्रकारे या रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला इथं दिलेल्या आहे, तर त्या पण तुम्हाला पाठ करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू काढायचा काय फॉर्म्युला पाहिजे, तर त्याचा फॉर्म्युला सुद्धा आहे की सत्तावीस वजा Place value. For example जर तुम्ही एम ची प्लेस व्हॅल्यू जर तुम्हाला काढायची असेल तर एम ची सॉरी रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू जर काढायची असेल तर सत्तावीस मधून एम ची प्लेस व्हॅल्यू आहे तेरा, तेरा जर तुम्ही वजा केले तर तुमचं उत्तर येतं चौदा आणि चौदा एम ची काय आहे तर रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू. अशा प्रकारे जर तुम्हाला झेड ची प्लेस व्हॅल्यू प्लेस व्हॅल्यू काढायची असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं सत्तावीस मधून त्या पर्टिक्युलर अक्षराची प्लेस व्हॅल्यू वजा करायची. जसं की सत्ता झेड ची प्लेस व्हॅल्यू आहे सव्वीस, बाकी राहते एक, म्हणजे झेड ची एक आहे तर रिव्हर्स प्लेस व्हॅल्यू. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर हा मी पूर्ण तक्ता बनवून दिलेला आहे, अगदी चांगल्या रीतीने टाईप करून दिलेला आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, नाहीतर तुम्हाला जर पीडीएफ पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये तू लगेच पीडीएफ शेअर करतोय. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक इथं दिली आहे आणि डिस्क् आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आहे. तिथून तुम्ही ती जॉईन करून ही पीडीएफ आणि खूप साऱ्या ज्या स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक पीडीएफ असतात टेट परीक्षेसाठी त्या तिथं मी अपलोड करत असतो, ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे अपोजिट लेटर्स असतात, जसं की एचं अपोजिट लेटर आहे झेड, ते मी तुला तुम्हाला समजावणार आहे. त्याची जी लिंक आहे ती आय बटनमध्ये तुम्हाला दिसत असेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तर तिथून तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तिथं मग तुम्हाला मी एक कहाणीच्या एक कहाणी एक गोष्ट सांगून ती अपोजिट वर्डची ट्रिक सांगितलेली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.